आज आपण पाहणार आहोत अगदी सिंपल ब्लाऊज आहे, त्याची आपण फिटिंग करणार आहोत. व्यवस्थित असती, व्यवस्थित स्टेप बाय स्टेप आणि ट्रिक्स अँड टिप्स सहित अशी ही फिटिंग आपण करणार आहोत. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पाहू शकता. आपण एकावर एक शोल्डर ठेवलं होतं, तेवढं शोल्डर आपलं कमी जास्त होतं ते आपण कट केलेलं आहे. त्याच्याचमुळं एक साईड लूज पडती, एक साईड फिट होती. तर असं आपण चेक करायचं आहे पायपिंग लावायच्या अगोदर. आता आपण ही काच बटन पट्टी एकावर एक ठेवलेली आहे, परत अशी ठेवून पाहिजे गळा आपला बरोबर आहे की नाही तो चेक करायचा. वाकडा तिकडा असेल तर तो आपण कट करून घ्यायचा आहे. म्हणजे तुमचा जो गोल व्ही गळा होतो तो जो प्रॉब्लेम असतो तो तुमचा सॉल्व होणार आहे. तर ही अशी ही फिटिंगच्या अगोदर आपण ही सर्व चेक करायचं की आपलं ब्लाऊज कुठं कमी जास्त आहे की नाही, गळा कमी जास्त, जुन्या ब्लाऊजचा गळा आणि नवीन ब्लाऊजचा गळा आपण हा पण चेक करायचा आहे. पाहू शकता बरोबर झालेला आहे, मार्जिन थोडीशी एक्स्ट्रा आहे. अशी ही आपली फिटिंग आपण आज सिंपल ब्लाऊजची फिटिंग करणार आहोत. व्यवस्थित असं हे सगळं एकावर एक ठेवून घ्यायचं आहे, जे एक्स्ट्रा असेल ते कट करून टाकायचं आहे. छान असं ही आपली ब्लाऊज आजची फिटिंग तुम्हाला समजेल अशीच सांगणार आहे. एकदम व्यवस्थित पाहू शकता आपण शोल्डर एकावर एक ठेवलं आणि त्यावर एक्स्ट्रा कपडाचा आपला तो कपडा होता तो आपण कट केला. काच बटन पट्टी एकावर एक बाजूला ठेवलेली आहे, जी मोठी बटन पट्टी आहे ते साईडला ठेवलेले आहे आणि तो एक्स्ट्राचा कपडा आपण कट केलेला आहे. शोल्डर एकावर एक ठेवायचे आणि टीच करून घ्यायचे. आणि नेहमी शोल्डरसाठी दोन टिपाला वापरायच्यात, कारण तिथं ब्लाऊज परत उकललं की टिप मारायला खूप अवघड जातं, त्याच्यासाठी आपण तिथं दोन दोन टिपा मारायच्या. पाहू शकता इकडचा आपण शोल्डर जोडायला घेणार आहोत, इथंसुद्धा आपण दोन टिप मारणार आहोत. आता पाहू शकता आपण ही साईडची बाजू आहे ती एक्स्ट्रा आहे, अशी ही कट करून टाकायची. म्हणजे जे आपण बाही लावतो ती कमी जास्त होत नाही, याच्यामुळंच एकदम एकावर एक मोंड्याचं सेंटर येतं. इथंसुद्धा आपण तसंच करणार आहोत, खाली पकडून ठेवायचं आणि वर पाहायचं किती कमी जास्त होतंय ते एक्स्ट्राचं कट करून टाकायचं. म्हणजे तुमचा जो फुगा येतो किंवा ब्लाऊजला झोळ येतो तो कधीच येणार नाही. ही अशी पद्धत आहे ब्लाऊज फिटिंग करायची. नवीन असाल तर हे तुमच्यासाठी खूप छान आहे आणि जर जुने असाल तर तुम्हाला लक्षात राहत नाही, तर ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमच्या ब्लाऊजलासुद्धा चोळ येणार नाही आणि कमी जास्तसुद्धा होणार नाही. आता आपण जुन्या ब्लाऊजचा गळा आणि नवीन ब्लाऊजचा गळा हे मोजून घेणार आहोत. नवीन ब्लाऊजचा गळा थोडासा कमी वाटत आहे, त्यासाठी आपण थोडासा पाठीमागून एक अर्धा इंच आपण वाढवणार आहोत गळा, कारण ह्या ज्यांचं ब्लाऊज आहे त्यांना अजिबात मोठा गळा आवडत नाही, त्याच्यासाठी आपण एकदमच अगोदरच एकदम असा मोठा गळा कापलेला नाही, छोटा गळाच कापलेला होता, तो आपण चेक केलेला आहे आणि अर्धा इंच आपल्याला कमी वाटतोय, त्यामुळं आपण हे अर्धा इंच थोडंसं आपण कट करून घेतलेलं आहे. तर अशी ही फिटिंग करण्याची पद्धत आहे. तुमचं ब्लाऊज कधीच वापस येणार नाही, गिऱ्हाईकाच्या हातात गेलं की गिऱ्हाईक पण खुश होईल. अशी ही आपल्या ब्लाऊजची फिटिंग आज आपण करणार आहोत. पाहू शकता, तुमच्याकडे जर ओव्हरलॉकची मशीन नसेल तर तुम्ही असंही करू शकता, कारण हे ब्लाऊज खूप दोरे निघतात ह्या ब्लाऊजचे. तर आपण ही अशी फिटिंग टाकलेली आहे आतून तर, आणि त्याच्यावरून एक दाब टिप दिलेली आहे छानपैकी, हे अजिबात उकलणार नाही. आता आपण करून घेणार आहोत पायपिंग पट्टी. व्यवस्थित अशी पायपिंग पट्टी कुठंच कमी जास्त करायची नाही, नाहीतर काय होतं बऱ्याचदा फिटिंग झाली की पायपिंगची कुठंतरी उकललेलं दिसतं. तसं न करता खालची मार्जिंग आणि वरची मार्जिंग बरोबर आपण चेक करतच आपण टीप मारून घ्यायची, म्हणजे तुमचं जे काम आहे पुढचं ते वाचतं आणि जी फिनिशिंग आहे ती पण तुम्हाला खूप छान येते. त्यासाठी तुम्ही हे करायचं आहे की खालचं आणि वरचं मार्जिंग सेम पकडायचं आहे. अशी ही आपली आपण पीठ हे पायपिंग पट्टी लावून घेतलेली आहे. वन साईड फूट होतं ते आपण काढून टाकलेलं आहे. आता सिंपल फूट लावलेलं आहे, कारण सिंपल फूट लावलं तर आपली पायपिंगची जी पट्टी आपण स्टिच करणार आहोत ते एकदम व्यवस्थित आणि हे दाबून येते. दोन असं टेन्शन असल्यामुळं एक टेन्शनला ते म्हणजे प्रेस होऊन चालत नाही. दोन टेन्शन म्हणजे आपलं सिंपल टेन्शन असेल तर त्यांनी म्हणजे एकदम असं दाबून टीप चालती, कुठेही कमी जास्त दिसत नाही. अशी ही आपण सिंपल फुटणे आता ही पायपिंगची पट्टी आतली जी दुमड करून घेत आहोत ती अशी करून घ्यायची, म्हणजे तुमची पट्टी व्यवस्थित अशी बसल्या जाती. हे अशा छोट्या छोट्या स्ट्रिक आहेत त्या आपण त्या फॉलो करायच्या, म्हणजे तुम्हाला नक्कीच तुमच्या ब्लाऊजमध्ये सुधारणा होणार आहे. आणि जे तुमचं फिटिंग तुम्हाला जे म्हणजे कुठं काय होतं ते नवीन नवीन नाही कळत, तर ह्या अशा व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्कीच तुमच्या फिटिंगमध्ये सुधारणा होणार आहे. आता आपण सेंटर काढून घेतलेलं आहे फिटिंगसाठी आणि पाहू शकता तो एक्स्ट्राचा भाग एक्स्ट्रा ठेवलेला आहे आणि हे आपण इकडं असं जोडून घेणार आहोत. समोरचा गळा आणि ती पट्टी एकावर एक आली आणि बरोबर जर झालं तर तुमचं ब्लाऊज कधीच उतरत नाही, नाही तर कमी जास्त झालं की ब्लाऊज समोर खेचलं जातं. पाहू शकता तिथं आपण ठेवलेलं आहे ब्लाऊज. आता आपण हे फिटिंग व्यवस्थित असं हे तुम्हाला समजण्यासाठीही अगदी सिंपल आहे पण खूप सारं तुम्हाला ह्याच्यावर ब्लाऊजचं अवलंबून आहे ह्या फिटिंगवर. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण फिटिंगची माहिती होईल. नवीन असाल तर तुम्ही नक्की नक्की बघा, म्हणजे तुमच्यामध्ये सुधारणा होईल. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप ब्लाऊजमध्ये इम्पॉर्टंट असतात, तर त्या तुम्ही फॉलो करायच्या. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असे व्हिडिओ पाहत राहा. जे पहिले व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहे, टीचिंगचे आहे, फिटिंगचे आहे, तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. कारण बऱ्याचशा गोष्टी मी त्याच्यात छोट्या छोट्या गोष्टी डीपमधून सांगितलेल्या आहेत, ते तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमची कटिंग सुधरेल, फिटिंग सुधरेल आणि तुमचं म्हणजे जे तुम्हाला प्रॉब्लेम येतील तुमचे सॉल्व्ह होतील. आता जुन्या ब्लाऊजचा मोंढा आणि नवीन ब्लाऊजचा मोंढा हे आपण सेट करून घ्यायचा आहे. सेट करून घ्यायचा म्हणजे काय, जुन्या ब्लाऊजचा मोंढा आपण याला लावून घ्यायचा आणि तेवढंच मोंढ्याला आपण एक खून करून घ्यायची, म्हणजे टिच मारून घ्यायचे आणि त्याप्रमाणे आपण आता छाती मोजणार आहोत. आता अगोदर मोंढा फिट म्हणजे बरोबर करून घ्यायचा, नंतर छाती बरोबर करून घ्यायची, असं हे आपण मोजून घ्यायचं आहे. जे आपण कट दिलेले आहेत त्या कटपासून ह्या कटपर्यंत आणि जे मधले आहे ते मध्ये सोडून द्यायचं आणि परत ह्या कटला आपण पकडायचं. म्हणजे जी तुमची जी मार्जिन आहे ती एक्स्ट्राची. आता आपलं थोडंसं आपण आपलं ब्लाऊज कमी पडलेलं आहे तर आपण मोंढ्यामध्ये आपण बाही लावताना मोंढ्यामध्ये असते व्यवस्थित असं ते म्हणजे थोडंसं एक टंचन टीप आपण लूज करूनच म्हणजे फिटिंग करणार आहोत. ही अशी आपली फिटिंग आहे. आणि अशी जर फिटिंग तुम्ही जर केली तर तुमचं ब्लाऊज वापस कधी येणार नाही आणि गिऱ्हाईक कधी नाराज होणार नाही. तर अशी ही फिटिंग शिका आणि खूप सारे ब्लाऊज शिवा आणि खूप सारा बिझनेस वाढवून घ्या तुमचा. वेळ कमी वेळेमध्ये चांगले ब्लाऊज, जास्तीत जास्त ब्लाऊज शिवा, म्हणजे तुमचे जे तुमचे ब्लाऊज 1-2 होतात ते 3-4 ब्लाऊज नक्की होतील अशी जर तुम्ही फिटिंग केली आणि तुमचं गिऱ्हाईक पण वाढणार आहे. तुमची जर फिटिंग चांगली आली तर गिऱ्हाईक ह्याचं त्याला त्याचं त्याला सांगून खूप ब्लाऊज येतात आणि तुमचं नाव पण होईल. तर अशी हे आपण फिटिंग शोल्डरपासून सुरुवात करायची. आणि हा कपडा म्हणजे खूप सुळसुळा आहे ब्लाऊजचा, तर आपण अगोदर पूर्ण डबल टिप मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदम कडेवरून, कारण जे दोरे निघतात ते दोरे तिथंच आपण दाबून ठेवणार आहोत, एक टिप देऊनच ते दोरे दाबतात. तर तुम्ही ते नक्की जर तुमचं ब्लाऊज सुळसुळा असेल तर ही ट्रिक खूप म्हणजे उपयोगी आहे तुम्हाला, तर ते तुम्ही तुमच्या ब्लाऊजसाठी फॉलो करा.
आता पाहू शकता आपण ते तुम्हाला मी चॉकनी दाखवलेलं आहे, ते एकदम कडेवरून आपण आता ही टीप मारणार आहोत, कारण हे ब्लाऊज खूप सुळसुळ आहे, दोरे निघत आहेत, त्याच्यामुळे हे आपण इथंच त्या दोऱ्याला इथं दाबून ठेवणार आहोत. म्हणजे जे बाकीचे दोरे आहेत, बाकीची जी आपली मार्जिन ठेवलेली आहे ते तिथपर्यंत ते दोरे निघणार नाहीत. ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे, तर तुम्ही तुमच्या ब्लाऊजसाठी नक्की फॉलो करा आणि मग तुम्हाला ओव्हरलॉक करायची सुद्धा गरज पडणार नाही. हे पहा, मोंढ्याचं आणि बाहीचं सेंटर तिथपासून सुरू करायचं आहे. आणि हे अतिशय व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण तुम्ही ब्लाऊज खूपदा म्हणजे तुमचं ब्लाऊजचा म्हणजे चांगलं शिवल्या जातं, पण फिटिंगच जर तुमची चांगली नसेल तर तुमच्या ब्लाऊजचं किती सुंदर ब्लाऊज शिवलेलं असलं तरी काही उपयोग होत नाही. परत तुम्हाला काम वाढतं, फिट्ट मोंढा तरी फिट्ट होतो, छाती तरी लूज होती. तर ही आपण ही पद्धत जर वापरली तुम्ही तर अजिबात मोंढा तुमचा करेक्ट राहतो आणि छातीसुद्धा करेक्ट राहते. तर आपण मोंढ्यावरूनच फिटिंग करत आहोत. मोंढा अगोदर परफेक्ट करून घ्यायचा, नंतर छाती परफेक्ट करायची. तर हे अशी ही आपली आजची फिटिंग होती, अतिशय सोपी साधी. हे पाहू शकता. परत आपण एकदम कडेवरून ही शिलाई मारणार आहोत, कारण आपले जे दोरे आहेत ते आपण इथंच म्हणजे त्याला बंद करून घेणार आहोत बारीक टीप मारून, म्हणजे आपली मार्जिन ठेवली आहे तिथपर्यंत ते दोरे निघणार नाहीत आणि ब्लाऊज असं व्यवस्थित शेवटपर्यंत फाटेपर्यंत तुमचं ब्लाऊज तिथपर्यंत दोरे निघणार नाही. तर असं हे आता आपण करून घेणार आहोत. कमरेची फिटिंग, जुन्या ब्लाऊजची कंबर आणि नवीन ब्लाऊजची कंबर तिथं करून घ्यायची आहे खून, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा जास्तीत जास्त टिपा मारायची गरज नाही, 2 टिपामध्येच तुमच्या ब्लाऊजची फिटिंग होते. अशी ही पद्धत आहे फिटिंग करण्याची. पाहू शकता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व सांगितलेले आहे. फिटिंग तुमची सरळ फिटिंग का येत नाही किंवा कशामुळं येते, तर मी सर्व तुम्हाला कट करून तिथून तिथं व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर तुमचं पुढचं ब्लाऊज नक्कीच सरळ एकदम प्लेन असं ही फिटिंग येणार आहे. तर नक्की फॉलो करा आणि असेच ब्लाऊज शिवा, खूप सारे ब्लाऊज शिवा, खूप सारा बिझनेस करा. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. पाहू शकता एकदम सरळ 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 टीप, कुठंच कमी जास्त नाही. तर असे ब्लाऊज शिवल्यामुळं गिऱ्हाईक पण वाढतं, शिलाई पण भरपूर मिळते, कमी जास्त होत नाही, कमी वेळेमध्ये ब्लाऊज तयार होतं. तर अशी ही आपली फिटिंगची पद्धत आहे, एकदम सोपी.
पाहू शकता वर आपण गळा आणि खालचं एकदम परफेक्ट असं पाहू शकता तुम्ही. ती पट्टी आणि ही पट्टी बरोबर एकावर एक, वर गळा एकदम व्यवस्थित. तर आजची होती ही साधी सिंपल फिटिंग. शोल्डर एकदम बरोबर, बाही एकदम बरोबर केलेली आहे आपण. आता तुम्हाला परत या ब्लाऊजचा असे ब्लाऊज जर तुम्ही शिवले तर तुम्हाला परत टिप मारायची सुद्धा गरज पडत नाही. गिऱ्हाईक पण खुश, तुम्ही पण खुश, असे हे ब्लाऊज शिवा.